फुलपाखरू अचानक हातावर आला आणि त्याला असं अलगद सोडून दिलं. तर राम राम मंडळी, आज सकाळी सकाळी जातोय आम्ही उदगीरला आणि बाईक चालवत असताना मास्तरच्या खांद्यावरती एक फुलपाखरू येऊन बसलं. आमच्या सोबत त्याला पण बहुतेक उदगीरला यायचं असेल. या फुलपाखराला कुठलीही इजा न होता त्याला हातामध्ये घेतलं आणि त्याला असं अलगद सोडून दिलं. आणि आम्ही पोहोचलो उदगीरमध्ये आणि तिथे गेल्यानंतर सायलीच्या घरच्या गणपती बाप्पांची आरती केली. फ्रेश होऊन गरमागरम चहाचा आस्वाद घेतला.
दोनों बहनें हैं और हम दोनों पागल हैं.
अशी थट्टा मस्ती करत आम्ही लागलो शूटच्या तयारीला. व्हिडिओ करत असताना फॅन मंडळी आजूबाजूला जमा झाले होते. यानंतर आमचा जो काही व्हिडिओ होता इथला हा कंप्लीट केला मेडिकलवरचा आणि त्यानंतर गेलो आम्ही गोरक्षण केंद्राकडे. लखन भैयाचे आणि माझे भांडण ह्या दोन मांजरी खूप टक लावून पाहू लागल्या होत्या. तर हा video one take act MH 23 या युट्यूब चॅनलला पडलेला आहे. हा व्हिडिओ कुणी कुणी पाहिला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असे खूप सारे व्हिडिओ बनवले आणि आता जात आहोत आम्ही आमच्या घराच्या दिशेने. घरी जात असताना आज आभाळही खूप झालं होतं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा, bye bye, miss bye bye.